मुकमोर्चे, अनेक आंदोलनं आणि रखडलेलं मराठा आरक्षण. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा सध्या राज्यातच नव्हे तर देशभरात चर्चेचा विषय बनलाय. त्याचं कारणही तसंच आहे. हम खडे तो सरकार से बडे अशा पद्धतीने एक नॅरेटिव्ह सेट झालं आणि लोकसभा निवडणुकीत महायुतीला जो पराभव पत्करावा लागलाय त्याच्यामागे जातीय ध्रुवीकरण आणि मराठा समाजाचं एकत्रीकरण याने एक महत्वाची भूमिका बजावल्याची सध्या चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे हे महायुतीसाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काटा ठरतील का? नेमकं येत्या विधानसभा निवडणुकीत काय होऊ शकतं या सगळ्यांबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे नाम तो सुना ही होगा. मराठा आरक्षण मिळालं नाही आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारने केली नाही तर 288 जागांवर विधानसभा निवडणूक लढू आणि विधानसभा निवडणुकीत नाव घेऊन उमेदवार पाडू असा थेट इशाराच जरांगेंनी सरकारला दिलाय. त्यांचा हा इशारा अनेक आमदारांना धडकी भरवणार आहे. त्यामुळेच की काय आमदारांची पावलं ही जरांगेंच्या उपोषणस्थळी आपोआप वळताना पाहायला मिळत आहेत. नुकतंच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याची मुदत देत आपलं आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलंय. पण हे आंदोलन इथेच संपलंय का? तर नाही. महिनाभरानंतर आरक्षण न मिळाल्यास आंदोलनाची दिशा ही काही वेगळी आणि आक्रमक देखील असू शकते. जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं आंदोलन याची सुरुवात जरी मराठवाड्यातून झाली असेल तरी त्याची धग मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळाली. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या सर्वच भागात लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर त्याचं चित्र स्पष्ट झालं. मनोज जरांगेंनी कोणाचं नाव न घेता मराठा समाजाला आवाहन केलं होतं की आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा आणि तसं घडलंही. तुम्ही जर पाहिलं असेल तर जरांगेंचा रोख हा पूर्वीपासूनच महायुतीकडे होता आणि त्याचा फटका महायुतीला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बसला देखील. आता उदाहरण द्यायचं झालं तर मनोज जरांगेंनी उपोषण केलेलं आंतरवाली सराटी, जिल्हा जालना हे गाव, येथे 25 वर्षांचं असलेलं आपलं साम्राज्य रावसाहेब दानवे यांना यंदा गमवावं लागले. त्याशिवाय बीडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरणावर निवडणूक झाली. पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. अजून एक मुद्दा म्हणजे तुम्ही लक्षात घ्यायला हवं की महायुतीचा अनेक ठिकाणी पराभव झाला असला तरी मात्र संदीपान भुमरे जे संभाजीनगरमधून लोकसभेसाठी उभे होते त्यांनी मात्र आघाडी घेत विजय मिळवला, कारण ते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थक आहेत. फक्त मराठवाड्यातील ही एकमेव जागा, एकमेव मतदारसंघ वगळता इतर ठिकाणी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या उमेदवारांचा दारुण पराभव झाला. या पराभवाची धास्ती घेऊनच आता आपली आमदारकी धोक्यात यायला नको किंवा आपला आमदारकीच्या वेळी पराभव व्हायला नको असा विचार करत महायुतीच्या आमदारांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे.
कारण जरांगेंनी जरी सध्या आंदोलन मागे घेतलं असलं तरी मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभा निवडणुकीत उडी घेणार आणि नाव घेऊन उमेदवार पाडणार असा इशारा दिल्याने लोकसभा निवडणुकीत जबर झटका बसल्यानंतर आता आमदारांना मराठा समाजाचा हा विरोध परवडणारा नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केल्यानंतर राणा जगजित सिंह पाटील यांनी एक व्हिडिओ शेअर करत सध्या मराठा आंदोलनाचं स्वरूप काहीसं वेगळं वाटतंय, मनोज जरांगेंचा बोलवता धनी कोणी वेगळाच असल्याची टीका केली होती. याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत त्यांना पाहायला मिळाला. त्यामुळे आता जरांगे उपोषणाला बसल्यानंतर राणा जगजित सिंह पाटील यांनी स्वतः त्यांची भेट घेतली. पुढचं नाव म्हणजे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे. एका कार्यक्रमात बोलताना चार नेत्यांनी मराठा समाजाचा ठेका घेतलाय का असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यानंतर त्यांनी यावर माफी देखील मागितली होती. पण लगेचच त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी पंढरपूर येथील जरांगे यांच्या सभेला आपण 50,000 रुपये दिल्याचे कथित विधान देखील केलं होतं. त्यानंतर आक्रमक मराठा आंदोलकासमोर त्यांना माफी देखील मागावी लागली. त्यामुळे मराठा समाजाचा रोष वाढला आणि त्याची परिणिती दिसून आली ती माढ्यातून शिंदेच्या विधानसभा मतदारसंघातील कमी झालेल्या मतांमुळे. आगामी विधानसभा निवडणूक शिंदे बंधूंना जड जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. त्यातूनच महायुतीच्या विरोधात दुरावलेल्या मराठा समाजाला आपलंसं करण्यासाठी आमदार बबनराव शिंदे यांनी आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी पुन्हा सुरू केलेल्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलाय. या पाठिंब्याचं पत्र त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी थेट आंतरवाली सराटी गावात येऊन जरांगे पाटील यांना भेटून दिलं. आता हे सगळं असं आहे, प्रत्येक आमदार आपापल्या परीने प्रयत्न करतोय. या प्रश्नावर सरकार देखील सकारात्मक असलं तरी देखील आपण वैयक्तिक पातळीवर मनोज जरांगेंना पाठिंबा दिलाय, त्यांच्यासोबत आपण आहोत हे दाखवून मराठा मतदारांची मतं, त्यांची ओढावलेली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न प्रत्येक जण आपापल्या परीने करतोय, जेणेकरून लोकसभेत दुरावलेला मतदार आपल्याकडे पुन्हा येईल. त्यामुळे आता या दिलेल्या मुदतीत महायुती नेमकं काय करेल, अजून कोणकोणते आमदार जरांगेंकडे जाऊन मराठा मतदारांची मनधरी करण्याचा प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच विधानसभेत लोकसभेप्रमाणे मनोज जरांगे काटा ठरतील का? आणि विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांनी आपले उमेदवार उभे केले तर किती आमदार निवडून येऊ शकतील? कमेंटमध्ये नक्की सांगा.